IVFचे टप्पे आपण समजावून घेत होतो. त्याच्यातला महत्वाचा टप्पा म्हणजेच ओव्ह्युलेशन पिकअप किंवा एग पिकअप. काही एग पिकअप म्हणजे ही प्रोसिजर आहे ना, तर जाताना बऱ्याच जणींना खूप धडधडायला होतं, अरे बापरे आता पिकअप आहे उद्या, मग काय करायचं, अगदी पॅनिक सिच्युएशन असते घरामध्ये. अजिबातही घाबरायचं कारण नाही. नमस्कार, मी dr sulabha pawar, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, Ahmednagar. IVFच्या सत्रात माझ्या मैत्रिणींचं खूप खूप स्वागत. जर आपल्याला छान गोंडस बाळ मिळवायचं असेल तर ही प्रोसिजर करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याची भीती घालूयात. भीती जाईल कशी, तर आधी ही प्रोसेस काय आहे, ती कशी होते हे आपण समजावून घेऊयात. Ovum Pickup हा IVF टेक्नॉलॉजीमधला, IVF प्रोसेसमधला अतिशय महत्वाचा टप्पा आहे, कारण या वेळेला आपण जे एग क्वालिटी आपल्याला मिळते किंवा नंबर ऑफ एग्स मिळतात त्याच्यावरून IVFचा सक्सेस रेट आणि आपण किती एग्स फ्रीज आणि प्रिझर्व करू शकतो हे ठरतं. सुरुवातीला पिरियडच्या दुसऱ्या दिवशीपासून डॉक्टर्स तुम्हाला ओव्ह्युलेशन इंडक्शनसाठी मेडिसिन चालू करतात. ठरलेल्या वेळामध्ये आपण ते घेतो. प्रत्येक व्यक्तीनुसार म्हणजे अँट्रल फॉलिक्युलर काउंट जेवढा असतो त्यानुसार तुमचे मेडिसिन्स आणि मेडिसिनचे डोसेस हे ठरवलेले असतात. मेडिसिन्स घेतल्यानंतर साधारणतः 11 ते 14व्या दिवसापर्यंत डिपेंडिंग ऑन त्या पर्सनवर फॉलिकलची साईज बघून डॉक्टर एक ट्रिगर इंजेक्शन देतात, ज्याला HCG trigger असं म्हटलं जातं. हा ट्रिगर दिल्यानंतर साधारणतः 24 ते 36 तासानंतर तुम्हाला पिकअपला बोलवलं जातं. एकतर ही एक छोटीशी प्रोसिजर आहे ज्याला एक 15 ते 20 मिनिट वेळ लागतो. आणि हो, अजिबात घाबरायचं कारण नाही, कारण जरी ही प्रोसिजर असली तरी ही पूर्ण भुलेमध्ये केली जाते. मग जसं मी मागे सांगितलं की ऑपरेशनचा उपवास, कोणतंही छोटं मोठं ऑपरेशन असलं ना तर त्या दिवशी उपवाशी राहावं. रात्रीचं जेवण केल्यानंतर काही घ्यायचं नाहीये. सकाळी तुमची जेव्हा शेड्यूल अपॉइंटमेंट असेल सेंटरमध्ये त्यावेळेला पाणी, चहा काही न घेता ठरलेल्या वेळेच्या आधी अर्धा तास तिथे पोहोचावा, जेणेकरून घाई होत नाही, गडबड होत नाही. सोबत आपण आधीचे सगळे रिपोर्ट्स घेतलेत का याची खात्री करावी आणि जाऊन तिथे एक 15 मिनिटं वेट करावं. गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला एक छोटंसं सलाईनचं कॅन्युला म्हणजे इंट्राकॅथ लावतात हाताला. त्याच्यानंतर तुमचे ब्लड रिपोर्ट्स हे सगळं टेस्ट करून सोनोग्राफीमध्ये खरंच फॉलिकल साईज तेवढी वाढली आहे का जेणेकरून आपण पिकअप करू शकतो हे पाहिलं जातं आणि तुमची प्रोसिजर प्लॅन केली जाते. एकदा ऑपरेशन थिएटरमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला त्याच कॅन्युल्यामधनं, त्याच सुईमधनं काही भुलेची औषधं दिली जातात, ज्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण भूल येते आणि तुम्हाला पुढची प्रोसिजर ही काही समजत नाही. ह्याच्यामध्ये कुठेही शरीरावर जखम होत नाही. एकदम छोट्याशा पातळ निडलच्या साहाय्याने योनी मार्गातनं ओव्हरीज पर्यंत पोहोचलं जातं आणि हे मॅपिंग होतं ते सोनोग्राफी गायडेड होतं, म्हणजे सोनोग्राफी करत करत त्याची डायरेक्शन ठरवली जाते आणि तिथे पोहोचल्यानंतर त्याच सुईमधनं एग रिलीज होऊन ते पिकअप केले जातात. त्याच्यानंतर एका लॅबोरेटरीमध्ये ते एग हे प्रिझर्व केले जातात. साधारणतः जेवढे फॉलिकल वाढलेले असतील त्यावेळेला तेवढे मॅक्सिमम पिकअप करण्याचा प्रयत्न केला जातो.
ही प्रोसिजर झाल्यानंतर भूल उतरेपर्यंत पेशंटला रिकव्हरी रूममध्ये ठेवलं जातं. साधारणतः 3 ते 4 तासांनंतर पेशंटला डिस्चार्ज दिला जातो. घरी गेल्यानंतर आपण काय काळजी घ्यावी? तर एकतर डॉक्टरांनी डिस्चार्ज करतेवेळी दिलेली मेडिसिन्स व्यवस्थित समजावून घ्या. तुमचे काही शंक, प्रश्न किंवा वेगळा काही त्रास होत असेल तर नक्कीच डॉक्टरांना भेटून प्रश्न विचारा आणि त्याची उत्तरं जाणून घ्या. आपला योग्य आहार घ्या, म्हणजे हलका आहार. त्या दिवशी पूर्ण आराम करावा, दुसऱ्या दिवशीही पूर्ण आराम करावा. ओव्हम पिकअप नंतर काय त्रास होऊ शकतो? तर थोडंफार पोटात दुखणं, थोडंसं ब्लिडिंग होणं किंवा योनी मार्गात दुखणं हे कॉमन आहे. मग अशा वेळी जर का अति तीव्र वेदना असतील, खूप ब्लिडिंग असेल तर तज्ञांचा सल्ला घ्यावा, नाहीतर घरी आराम करणे आणि दिलेले मेडिसिन्स घेणे हा चांगला उपाय आहे. काय काळजी घ्यावी? तर जोपर्यंत योनी भागातल्या वेदना किंवा ब्लिडिंग आहे तोपर्यंत संबंध टाळावेत, ओझ्याची कामे करू नये, स्विमिंग, एक्सरसाइज जर आपण असं काही करत असेल तर एक 3-4 दिवस हे सगळं टाळावं. यानंतरही जर ओव्हम पिकअप किंवा अशा काही प्रोसिजरबद्दल तुमच्या शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, माझी टीम तुमच्या शंकांचं निरसन करेल.